नमस्कार. बातमी अशी आहे मित्रो, भक्तिपीठ आणि औद्योगिक महामार्गाचे भवितव्य अधांतरी. महाराष्ट्रातील तीन महत्त्वाकांक्षी प्रकल्प महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ MSRDC ला हे तीन मार्ग गुंडाळून ठेवावे लागले. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग, पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग आणि सिंदखेड राजा शेगाव भक्तिपीठ महामार्ग. तसंच नागपूरहून कोल्हापूरपर्यंत येणारा धार्मिक वेगवेगळ्या मंदिरांना भेटी देत जाणाऱ्या भाविकांसाठी एक महामार्ग पूर्वी प्रस्तावित होता, पण त्याला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे आणि आता विधानसभेचं निवडणूक जवळ आल्यामुळे तो महामार्गही बंद करण्यात आला. आणि आता हे तीन महामार्गही शेतकऱ्यांच्या जमिनी जात असल्यामुळे त्यांचा कट्टर विरोध बघून 1.25 लाख कोटीचे गुंतवणूक असलेले प्रकल्प सरकारला गुंडाळून ठेवावे लागले. मुळात नागपूर आणि मुंबई समृद्धी महामार्ग तयार झाला. त्यानंतर मुंबईहून आग्र्याकडे जाणारा एक मोठा महामार्ग नाशिक धुळ्याकडून आग्र्याला जातो. तसंच धुळ्याहून जळगाव आणि पुढे नागपूरपर्यंत एक महामार्ग आहे जुना. त्यानंतर सोलापूर महामार्ग, मध्यंतरी धुळा आणि औरंगाबादच्या बाजूने जाणारा सोलापूर महामार्ग, त्यानंतर नागपूर लातूर महामार्ग, असे बरेचसे महामार्ग महाराष्ट्रात बांधून तयार आहेत. तसंच मुंबई गोवा ह्या महामार्गाचं काम चालू असून ते बऱ्यापैकी काही ठिकाणी रखडलेले आहे. आता एवढे महामार्ग असताना पुन्हा हे तीन महामार्गांची गरज काय, असा प्रश्न सामान्य माणसाला पडतो. खरं तर नागपूर आणि कोल्हापूरपर्यंत जो भक्तिमार्ग होता, तसं त्या मार्गाला ची खरोखर गरज नाही, कारण आता प्रत्येक तालुका आणि जिल्ह्यामधून मोठमोठे महामार्ग <coughs> निघाले आहेत. तसंच गोवा आणि नागपूर हा शक्तिपीठ महामार्गाची गरज काय? गोव्या नागपूरहून निघणारा माणूस समृद्धी महामार्गाने मुंबईच्या कल्याणच्या आजूबाजूला कुठेतरी जाईल आणि तिथून तो गोवा महामार्गाला मिळेल, तेव्हा स्पेशल गोवा महामार्गाची गरज काय, हा एक प्रश्न. तसंच सिंदखेड राजा आणि शेगाव याही महामार्गाची तशी गरज नाही. खरं गरज आहे ती पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग. पुणा आणि नाशिकला आज एक महामार्ग आहे, पण औद्योगिक महामार्ग म्हणजे त्याचा काही पण विस्तार आणि त्या महामार्गावर मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री उभी करणे असा जर सरकारचा हेतू असेल तर ती हेतू नक्की चांगला आहे. <coughs> पण मित्र, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात जमिनी जातात, त्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं, डोंगर झाडे कापली जातात आणि तो भाग उजाड बोडका दिसू लागतो. अशा महामार्ग तयार करून जर खरोखर तेवढी वाहतूक असेल किंवा तेवढ्या भूभागाला तेवढ्या लोकांना त्याचा फायदा होत असेल तर त्या महामार्गाला काही अर्थ आहे. आज महाराष्ट्रात सगळ्या तालुक्यात सगळ्या जिल्ह्यात चांगले चांगले रस्ते असून एवढे लांबलचक महामार्ग बांधण्याची गरज नाही, कारण शेतकऱ्यांच्या जमिनी जातात. मुळात दिवसेंदिवस शेतकऱ्यांच्या जमिनी कमी होत आहे. शहरालगतच्या सगळ्या जमिनी जवळजवळ बांधकामसाठी वापरल्या गेल्या, त्यानंतर आजूबाजूला इंडस्ट्री उभ्या राहिल्या. तेव्हा आता नाशिकसारखा आजूबाजूला प्रचंड बागायती असणारा परिसर सुद्धा ह्या शहरीकरणामुळे त्या जमिनी पूर्णपणे गेल्या आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे जमिनी कमी झाल्या. त्यातही ह्या महामार्गाला परत जमिनी द्यायचं म्हणजेच शेतकरी हा बिगर शेतीचा शेतकरी बनतो आणि त्या पैशाने कुठंतरी तो इकडे तिकडे जमिनी घेतो किंवा कुठंतरी एक दोन फ्लॅट घेतो आणि त्याचं कुटुंब ठीक असेल तर बरं, नाहीतर बाप चांगला आणि मुलगा जर दारुडे असला तर मात्र तो पैसा असाच इरणी खिरणी जातो आणि पुढच्या पिढींसाठी काहीही त्यांच्याकडे शिल्लक राहत नाही. जमीन ही अशी संपत्ती आहे की तिला कोणी चोरून नेत नाही, ती कुठे गायब होत नाही. तेव्हा ती कसली नसली तरी, पडीत असली तरी त्याच्या नातूपंतूला ती केव्हाही उपयोगी पडते आणि ती व्यक्ती त्या ठिकाणी आपला उत्तम प्रकारे उदरनिर्वाह करू शकते. अशी ही जमीन आणि ही जमीन अशा प्रत्येक वेळेस अलग अलग रस्त्यासाठी, इंडस्ट्रीसाठी, बांधकामासाठी जर वापरली गेली तर जमीन राहील कुठे आणि शेतकरी तरी कसा उभा राहील? तेव्हा सरकारने आता ह्या गोष्टी बंद कराव्यात आणि ज्या ज्या ठिकाणी खरोखर गरज आहे त्या ठिकाणी महामार्ग बांधावेत. उगीचच देवाच्या नावाने आणि भक्ताच्या नावाने हे महामार्गाला नावं देऊन काहीतरी शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्याचं काम करू नये. नमस्कार.